छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हो, धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो, धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा, हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.
सातारा जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस हिंदुत्वाचा विषय आला, हिंदुत्वावरती ज्या पद्धतीनं काम चालू झालं, त्यावेळेस आमच्या वडिलांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुखपद घेऊन काम चालू केलं होतं. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचे विचार त्यावेळेससुद्धा घरोघरी पोचवायचं काम आमच्या वडिलांनी केलं. त्याच्यानंतर संधी मिळत गेली, आम्ही काम करत गेलो, समाजापर्यंत पोचत गेलो. आता ज्यावेळेस उद्धव साहेबांनी दुसरीकडं ज्यावेळेस त्यांचे विचार बदलले आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस हिंदुत्व घेऊन बाहेर पडले, त्यावेळेस मी त्यांच्याबरोबर सक्रिय झालो. त्यांनी विश्वासाने माझ्यावरती युवा सेनेची सातारा जिल्ह्याची जबाबदारी दिल्यानंतर बरेच 2 वर्ष मी युवा सेनेमध्ये काम केलं. ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये युवकांचं संघटन चांगल्या पद्धतीने केलं आणि त्याच अनुषंगाने अनेक विधायक कामं आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून केली. आता ते बघितल्यानंतर संपर्क प्रमुख आमचे शरदजी कंचे साहेब यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं, ताकद दिली आणि पालकमंत्री महोदयसुद्धा युवकांच्या बाबतीत अग्रेसर राहून त्यांचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न आम्ही कुठलाही मांडायला गेलो की लगेच पटकन ते युवकांच्या बाबतीत मदत करत गेले. कालांतरानंतर आता ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये वारं युवा सेनेचं वार चांगलं चाललेलं असताना पालकमंत्री महोदयांनी आणि कंचे साहेबांनी मला जिल्हा प्रमुख शिवसेनेची जबाबदारी दिली. त्यांच्या जबाबदारीला कुठेही तडा न जाता ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, घराघरामध्ये आम्ही संघटना वाढवण्याचं काम करणार आहे, युवकांची संघटना वाढवणार आहे. शिवसेना ह्या चार अक्षराला शोभणारं काम आम्ही आता करून दाखवणार आहे. हे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनमध्ये सुद्धा किंवा जे काही लागतील की स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागतील त्यामध्ये सुद्धा सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा रिझल्ट एक नंबरमध्ये असणार आहे.